सोलापूर बसस्थानक परिसरात वारंवार वाहतूक कोंडी होत असून यात बसेसची वाढलेली संख्या आणि अनधिकृतरित्या थांबणाऱ्या रिक्षांमुळे प्रवाशांचे हाल होत आहेत.
बस स्थानकातून प्रवासी बाहेर पडताच रिक्षा चालक प्रवाशांच्या मागे हात धुवून लागतात आणि रेल्वे स्टेशन आहे का, सात रस्ता आहे का, कुठे जायचं आहे असे विचारतात. यामुळे प्रवासी बरेच बेजार झाले आहेत. तसेच रिक्षांच्या अडथळ्यांमुळे रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी तयार होताना दिसते. मध्यवर्ती बस स्थानकाच्या इमारतीत एसटी बस आत येण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी दोन प्रवेशद्वार आहेत. या दोन्ही गेटजवळ रिक्षा चालकांचा दररोज जादा विळखा असतो. प्रवाशांना सोयीस्कर ठिकाणी थांबण्यासाठी दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांना जागाही मिळत नाही. परिणामी त्यांना पार्किंगमध्ये किंवा भर रस्त्यावरच वाहन उभे करावे लागते. प्रवेशद्वाराजवळच अनेक रिक्षा थांबलेले असतात. काही रिक्षा चालक प्रामाणिकपणे रांग लावून रिक्षा उभ्या करतात, पण रस्त्यावर उभ्या राहणाऱ्या रिक्षांची संख्या अधिक आहे. त्यामुळे प्रवासी नेण्याच्या विषयावर थांब्यावरील आणि रस्त्यावर उभ्या रिक्षा चालकांमध्ये वादही होतो. रस्त्याच्या कडेला हातगाड्या, टपऱ्या लावल्या जातात. अगदी एखादा बाजार भरावा तशी स्थिती दिसून येते. एसटी बस आत आणि बाहेर जाणाऱ्या मार्गावर रिक्षा उभ्या राहतात. त्यामुळे एसटी चालकांना बस स्थानकामध्ये बस नेण्यासाठी आणि बाहेर पडताना मोठी कसरत करावी लागते. यामुळे सातत्याने वाहतुकीची कोंडी होते. बऱ्याच वेळा तासन तास वाहने रस्त्यावर थांबतात, ज्यामुळे सातत्याने अपघात होण्याची भीती अधिक आहे.